आहे पनीरची भाजी. तर त्यासाठी कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि थोडंसं खोबरं टाकलेलं आहे. नसेल आवडत तर नाही टाकलं तरी जमतंय. हे अद्रक आणि हा लसूण लसूण छान एक परतून घेतलंय. आणि इथं काजू पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे आणि हे पेस्ट करताना हे काजू टाकायचे त्यामध्ये पेस्ट करायला. टोमॅटो छान परतले. तर आता हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि हे भिजलेले काजू त्यामध्ये टाकून घेत आहे. हे मसाले घेतलेले आहेत. तर पनीर मसाला, धने पावडर आणि हा घेतलेला आहे एव्हरेस्टचा मसाला घेतलेला आहे. हे काश्मीरी रेड चिली घेतलेले आहे आणि हा घरचा मसाला आहे काळं तिखट. तर यामध्ये मी दही टाकून दही टाकून मिक्स करून घेते हे मसाले. पनीरची भाजी खाण्यासाठी तयार आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे भाजी झाल्यावर. या पनीरची भाजी खायला.